रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तो इलिगली त्याला तिथं बसवलेला आहे, तो तुमचा अधिकार आहे, रिझर्व्ह बँकेकडे जायची सुद्धा जरूरत नाही. तर त्याला तुम्हाला काढण्याला काय प्रॉब्लेम आहे? असं आहे का की सदावर्तेच्या पाठीमागे कोणातरी राजकीय नेत्याचा वर्धास?
एस टीच्या कर्मचाऱ्यांनी एस टी एस टी कर्म
मंत्री राहिला.
एस टी कर्मचाऱ्यांनी या बँकेमध्ये पैसे ठेवलेले आहेत आणि ते सगळे आता भयभीत झालेत, आपल्या ठेवी संकटात आल्यात असं सगळ्यांना खात्रीने वाटायला लागले. अनेक सदस्यांना त्या त्या भागातले एस टीचे कर्मचारी भेटून याच्यात काहीतरी लक्ष घाला अशी विनंती करतायत. म्हणून माझा अध्यक्ष महोदय प्रश्न स्पेसिफिक आहे की कार्यकारी संचालक म्हणून ज्यांना नेमण्यात आले आहेत ते जर कोणताही अनुभव नसणारे, आपण म्हटला तसे बावीस वर्षाचे जर असतील आणि कार्यकारी संचालकालाच अनुभव नसेल तर तात्काळ कार्यकारी संचालक या पदावर, मी बरखास्त करा हा शब्द काढत नाही, पण कार्यकारी संचालक पदावर तुम्ही सरकारी अधिकारी ताबडतोब नेमण्याचं काम कराल का, हा पहिला प्रश्न.
रोहित पवारजी बसा.
संचालकांनी या संचालक मंडळातल्या राजीनामा दिलेला आहे, असे किती संचालक आहेत की ज्यांनी राजीनामा दिला? माझ्या माहितीनं अनेक संचालकांनी आता राजीनामा द्यायला सुरुवात केलेली आहे. तर ते राजीनामे देण्याची कारण मीमांसा काय याचा खुलासा जर आपल्याकडे माहिती असेल तर करा. आणि आतापर्यंत नवीन संचालक मंडळ आल्यानंतर किती ठेवी या बँकेतनं लोकांनी काढल्या, ठेवी किती कमी झाल्या याचा आकडा माननीय मंत्री महोदयांनी सभागृहात सांगावा ही विनंती.
अध्यक्ष महोदय, माननीय जयंतराव पाटलांनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये आता बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट जो आहे त्या बँकिंग रेग्युलेशन ऍक्ट प्रमाणे केंद्र सरकारने रिझर्व्ह बँकेला हा अधिकार दिलेला आहे की कुठल्या बँकेवर एम डी किंवा सी ओ नेमायचा असेल तर त्याची परवानगी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून घेतली पाहिजे. आणि मी सर्व सदस्यांना एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की ही बँक याच्यामध्ये खा फार काही आर्थिक घोटाळे झाले असं प्रथम दर्शनी तरी दिसत नाही, अनियमितता आहेत, परंतु आज आज बँकेमध्ये बावीसशे छप्पन रुपयाच्या ठेवी एकतीस तीन बावीसला होत्या, आज बावीसशे अठ्ठेचाळीस रुपयाच्या ठेवी आहेत आणि तेवीस अकरा अखेर अठराशे चव्वेचाळीस रुपयाच्या ठेवी आहेत. तर ही कोटी हां कोटी. तर या प्रकरणाची जसं सन्माननीय सदस्यांनी भावना व्यक्त केल्या, दोन महिन्याचा कालावधी जरी दिलेला असला तरी सुद्धा सहकार आयुक्तांना सांगून याच्या संदर्भामध्ये लवकरात लवकर चौकशी करून त्याचा अहवाल हा रिझर्व्ह रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला पाठवला जाईल. आणि कर्मचाऱ्यांची बँक आहे, साधारणपणाने ज्या आर्थिक संस्था असतात आणि विशेष करून बँका असतात त्याची अशी उघड चर्चा झाली तर सभासदांच्या मनामध्ये अधिक भीतीचं वातावरण तयार होतं. आणि म्हणून मी या निमित्तानं सांगू इच्छितो, ही बँक काय तशी बुडालेली बँक नाही किंवा फार मोठं त्याच्यामध्ये काही झालंय असं सत्कृत दर्शन तरी दिसत नाही, परंतु सभासदांनी भीतीपोटी ज्या ठेवी काढून घेतल्या त्याच्यामुळं या बँकेमध्ये ठेवींचा आकडा हा खाली गेलेला आहे. आणि या संदर्भामध्ये आपण जो मॅनेजिंग डायरेक्टरच्या संदर्भामध्ये मुद्दा मांडला त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही आदेश दिलेले आहेत. एकदा चौकशी झाली की त्याच्यानंतर आपल्याला निर्णय घेता येईल आणि तो आपण जरी निर्णय घेतला या बँकेच्या संदर्भामध्ये तरी त्याला रिझर्व्ह बँकेची मान्यता घ्यावी लागेल.
अध्यक्ष महोदय, मंत्रिपद एक संवैधानिक पद असतं आणि त्या पदावर राहणाऱ्या मंत्र्यांनी जर सांगितलंय की आता त्या बँकेमध्ये कुठंतरी आम्हाला काही चुकीच्या गोष्टी ह्या निदर्शनात आलेल्या आहेत, म्हणजे अहवाल यायच्या आधी प्रथम दर्शनीय म्हणजे काहीतरी अनियमितता आहे.
देतो ना ना आपल्याला देतो.
अध्यक्ष महोदय, चारशे ते पाचशे कोटी ठेवी हे काढण्यात आल्या, कर्मचाऱ्यांना कळतं की तिथं काय चाललंय. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक स्पेसिफिक प्रश्न नाही नाही स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न आहे की आता हा जो सौरभ पाटील आहे, ज्या आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सुद्धा मुद्दा आला, रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार तो इलिगली त्याला तिथं बसवलेला आहे, तो तुमचा अधिकार आहे, रिझर्व्ह बँकेकडे जायची सुद्धा जरूरत नाही, तर त्याला तुम्हाला काढण्याला काय प्रॉब्लेम आहे?
सन्मान्य सदस्य त्यांनी सांगितलंय दोन महिन्यात या संदर्भातला अहवाल सादर करतो.
असं आहे का की सदावर्तेच्या पाठीमागे कोणातरी राजकीय नेत्याचा वर्धा असते म्हणून तुमची त्याचा पाठपुरावा?
चला उत्तर घेऊया, प्रश्नावरती राहा आपण.
अध्यक्ष महोदय, गरीबाची बँक आहे. अध्यक्ष महोदय, याच्यावर निर्णय, अध्यक्ष महोदय गरीबाची बँक आहे, याच्यावर कुठे ना कुठेतरी योग्य असा निर्णय अध्यक्ष महोदय साफ करून टाकतील.
बोला आपण मंत्री महोदय उत्तर घ्या. असं नाही चालणार. मी तुम्हाला उपप्रश्न सादर करायला संधी दिली, आपण विचारलंय त्यांचं उत्तर घ्या.
अध्यक्ष
आता भाषण प्रश्न उत्तराच्या तासात भाषण करायला दिली जाणार नाही. बोला.
अध्यक्ष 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 महोदय,
बोला
अध्यक्ष महोदय,
बोला बोला, बसून घ्या.
सन्माननीय
देतो, संधी देतो, बसा.
रोहित रोहित एक मिनिट, सन्मान्य बसा प्लीज,
उत्तर घ्या,
रोहित प्लीज बसा.
उत्तर घ्या.
या बँकेतून काय चारशे पाचशे कोटी रुपयाच्या ठेवी गेलेल्या नाहीत. याच्यामध्ये एकशे ऐंशी कोटी रुपयाच्या ठेवी सभासदांनी काढून घेतलेल्या आहेत. ऐकून घ्या, आता माझ्याजवळ जी माहिती आहे शासनाची अधिकृत, ती माहिती मी आपल्याला त्या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आपण जे म्हटलं की मॅनेजिंग डायरेक्टर नेमताना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची परवानगीची गरज नाही, तर बँकिंग नियम अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास मधल्या सुधारणा सन दोन हजार वीस या सुधारणेच्या अंतर्गत कलम छत्तीस ए ए ए याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कोणत्याही बँकेचे संचालक मंडळ बरखा बरखास्त करण्याचा व त्या जागी प्रशासकाची नेमणूक करण्याचा अधिकार हा रिझर्व्ह बँकेला आहे. त्यामुळं शेवटी आपण चौकशी करून रिपोर्ट घेतला आणि तो रिपोर्ट आपण जर रिझर्व्ह बँकेला पाठवला, मग काही त्याच्यामधल्या कारवाया या सहकार विभागाच्या स्तरावर करण्यात येतील आणि रिझर्व्ह बँकेला पाठवल्याच्या नंतर रिझर्व्ह बँक सुद्धा त्याच्या संदर्भात निर्णय घेईल.